इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
दुखापतीच्या गंभीर गुन्ह्यातील फरार चार आरोपी अंबड गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सातपूर पोलीस ठाणे हद्दीत डोक्यात बाटली फोडून दुखापतीचा गुन्हा दाखल झाला होता आणि सदर गुन्ह्याचा तपास करत असताना अंबड गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी आयुष उर्फ बाळा अशोक पाटेकर हा रामवाडी नाशिक येथे असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. सदर आरोपिताकडे चौकशी केली असता त्याने इतर फरार आरोपी संकेत उर्फ डुब्बा हिरामन गांगुर्डे, रोहित उर्फ खंगा भास्कर झोले आणि यश उर्फ बापू अतिश शेलार यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, महिला पोलीस अंमलदार सविता कदम आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.